नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आता आनंदाची बातमी आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी विधानसभेमध्ये अधिवेशनात सांगितलं होतं की शेतकऱ्यांना एकतीस मार्च पूर्वी पीक विमा खात्यावरती जमा होणार आहे. होय, त्याचपूर्वी एकतीस मार्च आणि गुढीपाडव्याच्या आधी शेतकऱ्यांसाठी दिलासादायक अपडेट आलेले आहे. महाराष्ट्र शासनाचे तब्बल सात ते आठ जी आर आलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी पीक विमा शेतकऱ्यांना मिळणार हे नक्की. येत्या आठवडाभरामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम आता जमा होणार आहे. हा जो पीक विमा आहे दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत जमा होणार आहे. म्हणजे ज्या आधी शेतकरी पात्र होते पण त्यांना पीक विमा मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना सुद्धा आता या जी आर मध्ये पीक विमा देणार असल्याचं स्पष्ट झालेलं आहे आणि निधी सुद्धा मंजूर करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला खरीप पीक विमा दोन हजार चोवीस तुम्ही भरला आहे, यासाठी तुम्ही पात्र आहेत किंवा नाही व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पुढे पाहायला मिळणार आहे. स्टेटस कसं चेक करायचं आणि या ठिकाणी जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला पी या आठवड्यामध्ये तुमच्या खात्यावरती वर्ग होणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला काय करावं लागणार आहे, P M F B Y म्हणजे पी एम किसानच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागणार आहे. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला फार्मर ॲप्लिकेशन स्टेटस या ठिकाणी तुम्हाला जावं लागणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही सी एस सी सेंटरला जो पीक विमा भरलेला आहे त्याच्यावरती रिसिप्ट नंबर एक पावती क्रमांक असतो, तो पावती क्रमांक तुम्हाला त्याच्यामध्ये एंटर करायचा आहे आणि पावती क्रमांक टाकल्यानंतर खाली चेक स्टेटसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं ॲप्लिकेशन सक्सेसफुली आणि तुम्ही पीक विमा कधी काढलेला आहे आणि या ठिकाणी अप्रुव्हल म्हणून तुम्हाला तुमच्यासमोर दाखवेल. त्याच्याच नंतर तुम्ही निवांत राहा की तुम्हाला या ठिकाणी पीक विमा हा नक्की मिळणार आहे. याच आठवड्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती रब्बीचा आणि खरीप पीक विमा या ठिकाणी दोन हजार चोवीसचा जमा होणार आहे. याच्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. आता दोन हजार तेवीसचा एक महत्त्वपूर्ण जी आर आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांचा अर्ज नाकारलेला आहे अशा शेतकरी जे पात्र आहेत त्यांच्यासाठी सुद्धा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. तब्बल दोन हजार बावीस पासून ते दोन हजार चोवीस पर्यंतचा पीक विमा या ठिकाणी शेतकऱ्यांना रब्बीचा आणि खरीप पीक विमा देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारे आता आठवडाभरामध्ये सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वर्ग होणार आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.